Sangli Kolhapur रोडवर रिक्षा जोरात पळवल्याच्या रागातून रिक्षा थांबवून चालकाला लाथाबुक्क्याने बेदम मारहाण. कोल्हापूर रोडवर असणाऱ्या केंगार गल्ली येथे रिक्षा जोरात पळवल्याच्या रागातून रिक्षा थांबवून चालकाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीची घटना ही शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी गजानन दत्तात्रय सुतार वय वर्ष पंचेचाळीस राहणार हरिपूर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी गजानन सुतार हे आपल्या कुटुंबियांसह हरिपूर गावामध्ये राहत असून त्यांचा रिक्षाचा व्यवसाय आहे. सुतार हे त्यांच्या ओळखीचे प्रवासी शिवा आंबोळे यांना हरिपूर येथून SANGLI बस स्थानकात सोडण्यासाठी शनिवारी सायंकाळी येत होते. शहरातील सत्यगोंडा पाटीलनगर येथील केंगार गल्ली येथे जवळ त्यांची रिक्षा आली असता पाठीमागून मोटारसायकलवरून दोन अनोळखी व्यक्ती आले. त्यांनी रिक्षा थांबवून तू रिक्षा का पळवत आहेस म्हणून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यावेळी वाद वाढल्याने अज्ञात व्यक्तीने लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले आणि निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर गजानन सुतार यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi.